हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या यूट्यूबची जर्नी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत आणि माझ्याशी म्हणजे संपर्कात माझ्या मी जे व्हिडिओ बनवायची, जे माझ्या पाच वर्ष झालं मी व्हिडिओ बनवते, त्याच्यामध्ये माझं यूट्यूब जर्नीमध्ये काय काय झालं मी ते तुम्हाला सांगणार आहे. थोडक्यातच सांगणार आहे, व्हिडिओ काय मोठा करणार नाही. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जरी यूट्यूब चॅनल बनवायचा विचार करत असाल तर खरंच नक्की यूट्यूब चॅनल चालू करा आणि खरंच खूप काही आपल्याला त्याच्यातून शिकायलाही भेटतं, बघायलाही भेटतं आणि आपल्यासाठी हे ते खूप असं खूप फायदेशीर हे वाटतं. कारण मी लॉकडाऊनच्या दरम्यान मी बघत होते की यूट्यूब चॅनल चालू करावं की नाही, पण मला तेव्हा एवढा एक्सपिरियन्स नव्हता. यूट्यूब चॅनल मी चालू केलं पण त्याच्यावर काय टाकायचं, कसं करायचं ते मला काहीही माहिती नव्हतं. आपलं यूट्यूबवर व्हिडिओ कसेही बनवले, आपले टाकले, कशाचेही व्हिडिओ लोक व्हिडिओ बनवतात, चला आपण पण टाकूया असं करून मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे. थंबनेल कसं टाकायचं, टायटल काय टाकायचं किंवा काहीही, कधी कधी व्हिडिओला टायटल बी नसायचं, थंबनेल बी नसायचं, आपला बनवला व्हिडिओ टाकला यूट्यूबवर आणि काही चार पाच लोकांना स्टेटसला लावला किंवा शेअर केला तर त्याच्यातून काही सबस्क्रायबर भेटले. असे सबस्क्रायबर झाले खूप, पण बघणारा असं इच्छुक कोणच नव्हतं आणि साथ देणारा पण कोणच नव्हतं. कारण कसं असतं, त्यांच्या महत्वाचा तर तो व्हिडिओ जरा पण नसतो, त्याच्यामुळे ते लोक बघतात व्हिडिओ, बाबा पाठवलाय चला, दिलं तर दिलं लाईक, नाही तर दिलं दिलं सबस्क्रायबर नाही, तर असं असतं. त्याच्यामुळे आपण यूट्यूबवर व्हिडिओ कसे बनवायचे काय ते आपण पहिल्यांदा यूट्यूबवर सर्व youtuber जे आहेत ते व्हिडिओ बनवतात आणि ते कसे बनवायचे काय ते पण व्हिडिओ ते लोक टाकत असतात. तर आपल्याला सर्च केल्यावर यूट्यूबवर सगळं काही माहिती पडतं. तर त्या तीन चार वर्षामध्ये मी खूपच काही यूट्यूबवरून शिकलेले आहे आणि खूपच छान आता एक्सपिरियन्स आलेला आहे आणि यूट्यूबकडून मला Good News ही भेटलेली आहे. अचानक मी मोबाईल बघितला आणि मेसेज आलेला आहे, यूट्यूबकडून पिन आलेला आहे मला. आणि यूट्यूबचे काही रूल असतात, काही हे असतात, तर पुढे मी सांगेनच तुम्हाला यूट्यूबमध्ये मला किती पेमेंट भेटलं, काय भेटलं, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन माझी यूट्यूबच्या रिलेटिव्हमध्ये माझं काय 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 घडलं आणि तुम्ही नवीन youtuberसाठी ही खूप छान अशी माहिती सांगणार आहे. तर तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करत असेल, जर समजा जेवणाचं चा टाकत असेल, तुम्हाला काही रेसिपीज चांगल्या येत असतील, काही म्हणजे कसं आता प्रत्येक लोक आता म्हणजे लोकांच्या घरामध्ये कसं बनतं काय बनतं हे लोकांना इंटरेस्ट असतो, लोक बघतात आणि तुमच्याकडून काहीतरी नवीन शिकायला भेटतं. आणि यूट्यूबवर पैसे कमवायलाच येतो आपण असं नाही, दुसरं काय काय आपल्याला शिकायला भेटतंय, चार लोकांच्या ओळखी बी होतात, काही मैत्रिणी चांगल्या चांगल्या पण भेटतात, काही काही फ्रेंड्स पण चांगले भेटतात, चांगले आपल्याला मोटिवेशन चांगलं भेटतं त्यांच्याकडून, की जेणेकरून त्यांनी कमेंट टाकली तर आपल्याला व्हिडिओ बनवण्यास अजून प्रोत्साहन वाढते. तर ह्याच्यासाठी तुम्ही अजून, आणि एवढाच फायदा नाही आहे यूट्यूबवरून, काहीतरी आपल्याला म्हणजे आता आपण आता लाखो करोडो लोक हिरो हिरोईन आहेत, तर आपण एवढं पण करू शकत नाही, कुठल्या पडद्यावर वगैरे जाऊन मोठं काम करू शकत नाही. तर यूट्यूबवरून चार नवीन ओळखी होतील, आपण थोडंसं प्रसिद्ध होऊ आणि घरातही आपल्याला काहीतरी नवीन करायला भेटतं. एवढे स्मार्ट मोबाईल आलेत आता, पहिले एवढं नव्हतं पण तर आता आलेत, तर त्याच्यावरून आपल्याला काहीतरी फायदा आणि काहीतरी आपल्याला आनंद भेटतोय, तर आपण व्हिडिओ बनवायचे. तर तुम्हाला मी सांगते की माझ्या ह्याच्यामध्ये यूट्यूब जर्नीमध्ये मी एवढे व्हिडिओ बनवले. पहिल्यांदा सुरुवातीला मी हिंदीमध्ये, मला वाटलं की हिंदीमध्ये जास्त लोक बघत असतील म्हणून हिंदीमध्ये व्हिडिओ बनवले, नंतर मी मराठीमध्ये बनवले, भरपूर व्हिडिओ बनवले, पण यूट्यूबनी साथ पण दिली, व्ह्यूज पण आले, पाचशे पन्नास पन्नास पासून चालू झाले किंवा दोन चारही व्ह्यूज असायचे, त्यात त्यातून आपल्याला काही पहिल्यांदा कळत नाही. तर आत्ता जास्त करून यूट्यूब हा लोकांचा जॉब झालेला आहे. जॉब लोक जास्त करून यूट्यूबवर उतरलेले आहेत लॉकडाऊन पासून. तर काय काय लोकांना लगेच हे भेटतोय सक्सेस यूट्यूबमधून, एक महिन्यातून भेटतोय, सहा महिन्यातून भेटतोय किंवा वर्षभरातून भेटतोय. काय काय लोकांना दहा वर्ष यूट्यूबवर आहेत तरी त्यांना एक्सप्रेस म्हणजे सक्सेस लवकर भेटत नाहीत, पैसे लवकर चालू होत नाहीत. तर मी म्हणते की पैशासाठीच काम आपण करतोय असं नाही, थोडंसं स्टॅमिना आपल्यामध्ये पाहिजे. तर यूट्यूबचं मेहनतीचं फळ काय आपलं वाया जात नाही. यूट्यूबवर आपण पन्नास जरी व्ह्यूज आले तरी त्याचा आपल्याला तिथं पैसे बनत असतात. तिथे आपल्याला यूट्यूब बघत असतं आपल्याला की आपण कसे व्हिडिओ टाकतोय, किती वेळातून व्हिडिओ टाकतोय, किती दिवसातून. आणि एक पहिला की आपला कोणताही व्हिडिओ असो त्याची क्लिअरिटी थोडीशी चांगली पाहिजे, व्हिडिओमध्ये थोडंसं आपल्याला व्यवस्थित दिसलं पाहिजे, असं व्हिडिओ आपण बनवायचे आहेत. मी तर माझ्या म्हणण्यानुसार सांगते, कारण माझ्या पहिल्या व्हिडिओपेक्षा आत्ताच्या व्हिडिओला थोडंसं जास्त रिस्पॉन्स भेटतं, म्हणून मी तुम्हाला सांगते की असं व्हिडिओ बनवा की जेणेकरून लोकांना ते काहीतरी त्याचा फायदा होईल. आणि व्हिडिओ रोज डेली टाक टाकायला हवा यूट्यूबवर, दोन दिवसांनी जरी टाकलाच तरी चालेल. पहिल्यांदा सुरुवातीला शॉर्ट व्हिडिओ टाका, शॉर्ट व्हिडिओ पासून आपल्याला सबस्क्रायबर भेटतात. यूट्यूबवर कसं तीस लाख किंवा शंभर के व्ह्यूज हवेत तेव्हा शॉर्ट व्हिडिओला आपल्याला पैसे भेटतात. शॉर्ट व्हिडिओचं तरी काय लगेच काय एवढे व्ह्यूज आपल्याला भेटणार नाहीत, तरीही काय काय जणांचा व्हिडिओ एक एक पन्नास के शंभर के, जसे मोबाईल म्हणजे काय जसे व्हिडिओ असतील तसे व्हायरल जातात. जर महत्वाची माहिती असेल तर लोक त्याला पूर्णपणे बघतात, त्याच्यामुळे व्हिडिओ व्हायरल जातो.
तरीही आपण यूट्यूबमध्ये का-, काय बनवायचं, काय करायचं हे आपण पहिल्यांदा जर ठरवलं ना, आणि यूट्यूबवर कसे लोक व्हिडिओ बनवतायत किंवा ह्याची कॉपी त्याची कॉपी असं करण्यात हे करू नका. आपल्या जे कला आहे ते लोकांच्या समोर आणा. आणि प्रत्येक स्त्रियामध्ये, प्रत्येक पुरुषामध्ये काही ना काही कला असते वेगळी, ती आपण लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मेहनतीचं फळ कधी वाया जात नाही हे लक्षात घेऊन आपण यूट्यूबवर काम करायचं आहे. नाहीतर काय काय लोक आपल्याला वाटतं की आपल्याला हसतात, व्हिडिओ आपण बनवतोय आणि लोक हसतायत की बघा यूट्यूबवर व्हिडिओ बनवतोय, ह्याला काहीच म्हणजे भेटत नाही किंवा काय नाही, टाइम वेस्ट करते. पण टाइम वेस्ट नाही आहे, खूप फायदा आहे पुढे जाऊन तुम्हाला. चार लोक, चार चार लोक जशी तुमच्या एका एका व्हिडिओमध्ये चार चार म्हणा, पाच पाच म्हणा, जसं तुमचं व्हायरलिंग वाढत जाईल, तुमचे व्हिडिओ वाढत जातील, तसं तसं तुम्ही लोकांच्या संपर्कात जास्त येत राहणार. फक्त एवढंच की व्हिडिओचं टायटल, थंबनेल व्यवस्थित टाकायला हवं. आणि काय काय लोकांचं जरी थंबनेल नाही टाकलं, टायटल नाही टाकलं तरी त्यांचं म्हणजे असं व्हायरलिंग जास्त आहे, तर ते लक बाय चान्स असं म्हणायचं. आणि आपल्या मेहनतीचं आपण विचार करायचा, आपण काय करतोय, काय टाकतोय, थोडंसं लोकांच्यासाठी वेगळं काहीतरी दाखवण्याचा विचार करायचा आहे. तर खरंच सांगते की तुम्हाला खूपच मला आनंद झालेला आहे. आपल्या मेहनतीचं आपण काहीतरी करतोय आणि आपल्याला ते आपण कमवलं आहे, आपण काहीतरी केलेलं आहे, याच्यापेक्षा मोठा कोणताही आनंद नाही. आपल्याला घरातून पैसा आपल्या नवऱ्याकडून भेटतो तर काही खर्चाला जातात, काही आपल्याकडे थोडेफार राहतात, तर आपल्या कमाईपेक्षा आपलं काही मोठं नाही. नवरा पैसा देत नाही असं नाही, पण आपण पण काहीतरी करतोय घरात बसून, असं काहीतरी वेगळा विचार करून तुम्ही आजपासून हे खरंच चालू केलं तर खूप खूप छान होईल. मी बहुतेक व्हिडिओमध्ये सांगितले की भरपूर स्त्रियामध्ये काय काय वेगळ्या वेगळ्या कला असतात, कपडे शिवणे म्हणा, काहीही घरात व्लॉग वेगळं काही दाखवण्यात, रेसिपीज म्हणा, स्किन केअर म्हणा, काही कलेक्शन म्हणा, साड्यांचं काय आपलं जे आपण करतोय, आपण वावरतोय तेही दाखवलं. बाहेर गेलं तरी बाहेरचे पण व्हिडिओ खूप व्हायरल जातात. तर तुम्ही खरंच मी आज मनापासून सांगते की व्हिडिओ बनवण्यात चालू करा आणि खूपच स्वतःसाठी काहीतरी करा. आणि ह्या जे आपल्याकडं स्मार्ट मोबाईल आहे याचा आपण खूपच चांगला उपयोग करू शकतो. आणि आपलं हे आता जरी नाही भेटलं तरी पुढे आपल्याला या मोबाईलचा खूपच उपयोग होऊन आपण आपल्याला चार पैसे आपल्याला वाढत्या वयामध्ये भेटणार आहेत. तर खूपच छान विचाराने यूट्यूब चॅनल तुम्ही चालू करा. तर नक्कीच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. किती पेमेंट आलं यूट्यूबकडून तेही मी तुम्हाला सांगेन. नक्की कमेंट्स मला टाकून विचारा की किती तुमचं पेमेंट झालेलं आहे आणि काय तुम्ही कसं हे झालेलं आहे, ते मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करेन. आजचा आनंद मी तुमच्याशी शेअर केला, कसा वाटला नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि असेच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की ट्राय करा. Thank you, thanks for watching. Shri Swami Samarth.